मला हा कठोर निर्णय घ्यावा लागत आहे. माझ्या मुलांचे पालन आता तुलाच करायचे आहे जगदंबे, तुलाच करायचे आहे. माझे पती जर माझ्या सोबत नाही तर या संसाराला तरी काय अर्थ आहे? मी सती जाणार, मी सती जाणार. माझा स्वीकार कर माते, माझा स्वीकार कर.
नाही पोरी, तू सती जाऊ नकोस.
पण समाज काय म्हणेल?
समाज? समाजासाठीच तू जिवंत राहा.
ज्याच्यासाठी जिवंत राहायचे तोच नाही तर काय अर्थ आहे जगण्याला?
अगं पोरी, जाणारा निघून गेला, पण तू का तुझे अनमोल शरीर जिवंतपणे जाळून टाकतेस?
अशी परंपरा आहे.
परंपरा? मानवी जीवनाला जिवंतपणे स्वतःहून चितेच्या अग्नीत होरपळून मरणे असल्या परंपराच कायमच्या जाळून टाकल्या पाहिजे, तरच स्त्रियांना सती जाण्याच्या दुष्कर्मातून मुक्ती मिळेल.
पण सरकार, हे हिंदू धर्मात असलेल्या चालीरीतींचा अपमान होईल.
अपमान? प्रत्यक्षात हिंदुत्वाची प्रणेती माय जिजाऊ सुद्धा आपल्या पुत्र शिवरायांच्या विनवणीवरून सती या कर्मठ क्रियेपासून परावर्तित होऊन हिंदवी स्वराज्याची मासाहेब झाली. आणि तू सुद्धा या दोन लेकरांची आई आहेस. तू सती जाऊ नकोस पोरी, तू सती जाऊ नकोस. माझ्या पोटचा मुलगा.